नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं
नमस्कार, मी डॉक्टर मधुरा मुलमुले विभुते. टीव्ही महाराष्ट्र न्यूजच्या आरोग्य संपदा या कार्यक्रमात मी तुमचं स्वागत करते आणि आज वर्ल्ड ब्रेन डे बद्दल आपण थोडंसं बोलूया. मी डॉक्टर मधुरा मुलमुले विभुते, मी न्यूरोलॉजिस्ट म्हणजे मेंदू विकार तज्ज्ञ आहे. आज बावीस जुलै हा वर्ल्ड ब्रेन डे म्हणून साजरा केला जातो. आपल्या मेंदूची हेल्थ जपण्यासाठी एक छोटासा संदेश मी तुम्हाला देणार आहे. आजकाल माझ्याकडे झोप न लागण्यामुळे येणाऱ्या रुग्णांची संख्या खूप वाढत चालली आहे. हा याचं एक मेन कारण म्हणजे आपला सोशल मीडियाचा वापर, आपला स्क्रीन टाइम, आपली आजूबाजूची जी लाईफस्टाईल आपण फॉलो करतो, ज्याच्यामध्ये एक फा फास्ट पेस्ड लाईफस्टाईल आहे, कंटिन्युअस स्क्रीन टाइम आहे. ब्रेन हा आपला कंटिन्युअसली ओव्हर स्टिम्युलेटेड राहतो, त्यामुळे आपल्या झोपेवर त्याचा परिणाम दिसायला लागलेला आहे. तर मेंदूच्या स्वास्थ्यासाठी झोपेचं काय महत्व आहे ते मी तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले सगळ्यात बेसिक गोष्ट जी आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की आपल्याला मेंदूच्या स्वास्थ्यासाठी रोज सात ते आठ कंटिन्युअस रात्रीची झोप मिळणं फार गरजेचं आहे. आता आपली झोप का कमी व्हायला लागली आहे? आपली जे स्क्रीन टाइम वाढलेला आहे, आपण झोपायच्या आधी पण मोबाईलवर इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब याच्यावर रील्स बघत असतो, कंटिन्युअसली स्क्रोल करत असतो. त्यामुळे मेंदूमध्ये जो मेलेटोनिन हा हॉर्मोन असतो, जो स्लीप हॉर्मोन आपण म्हणतो, तो सिक्रेट होत नाही त्या स्क्रीनमधून येणाऱ्या रेजमुळे. त्यामुळे आपल्याला मेंदूला जे झोप इंड्युसिंग हॉर्मोन्स असतात, जे एन्व्हायरमेंट असतं, ते क्रिएट होत नाही. त्यामुळे आपल्याला झोप लागायला पुढे फोन ठेवल्यानंतर डिफिकल्टी येते आणि झोप लागत नाही म्हणून आपण कंटिन्युअसली फोनचा वापर चालूच ठेवतो. यामुळे आपली झोप लागण्याची ही जी प्रक्रिया आहे ती डिले होते आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी वेळेवरच उठायचं असतं, तर त्यामुळे आपण लवकर उठतो, तर झोप इनकम्प्लीट राहते. झोपेचं सगळ्यात जास्त महत्व मेंदूसाठी यासाठी आहे की झोपेमध्ये एकतर मेंदूमध्ये एक ग्लिम्फॅटिक सिस्टीम म्हणून असतो, ज्यातून मेंदूतले टॉक्सिन्स हे झोपेच्या काळात निघतात, तर ते मेंदूच्या स्वास्थ्यासाठी फार गरजेचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ब्रेनमध्ये झोपेमध्ये लॉंग टर्म मेमरी फॉर्म होते. तर स्टुडंट्ससाठी, यंग अडल्टसाठी जे अभ्यास करतात आहे त्यांना पण ही झोप फार गरजेची आहे. म्हणजे जागरण करून जर तुम्ही अभ्यास करत असाल तर त्यावर म्हणजे त्याचा तुम्हाला जास्त धोका असू शकतो जर तुमची सात ते आठ तास झोप कंप्लीट होत नसेल तर, कारण लॉंग टर्म मेमरी फॉर्मेशन होत नाही जर झोप कमी पडली तर. आणि तिसरं म्हणजे झोप जर कमी पडली तर ओव्हरऑल आपल्या नर्वस सिस्टमवर खूप स्ट्रेस पडतो. त्यामुळे आपल्याला आजकालचे जे सिमटम्स वाढायला लागले, अस्वस्थपणा होणं, अँझायटी, स्ट्रेस, उदासपणा येणं, काही करण्याची इच्छा न होणं, फक्त मोबाईल स्क्रोल करत बसणं, या सगळ्या गोष्टी वाढू लागलेल्या आहेत. तर ओव्हरऑल जर आपण मेंदूची काळजी घ्यायची असेल तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही झोपच आहे आणि ते अगदी लहान बाळापासून आपण काळजी घ्यायला पाहिजे. आज आपण बघतोय की जे नव नवजात शिशु आहेत, एक दोन वर्षाचे मुलं आहेत, ते देखील स्क्रीन ॲडिक्ट होऊन ते रात्री बारा बारापर्यंत झोपत नाही. तर यंग अडल्ट्समध्ये झोपेचं काय महत्व आहे की रात्री जे ग्रोथ हॉर्मोन असतं, जे शरीराची वाढ होण्यासाठी गरजेचं असतं, ते तुमच्या डीप स्लीपमध्येच रिलीज होतं आणि त्याचा पीक टाइम जवळपास रात्रीचे एक ते दोन, म्हणजे आपण जेव्हा गाढ झोपेत असतो. पण जर एखादं मूल रात्री बारापर्यंत झोपलंच नाही तर मग त्यामध्ये हे ग्रोथ हॉर्मोन रिलीजचे प्रॉब्लेम्स वाढू शकतात. त्यामुळे ओव्हरऑल ग्रोथ, शरीराच्या ग्रोथवर आणि मेंदूच्या ग्रोथवर दोन्हीही फरक पडतो. तर आज या वर्ल्ड ब्रेन डेच्या अनुषंगाने आपण स्वतःची काळजी घ्यायला एक सुरुवात करू शकतो. एक टिप की झोप आपली व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्यासाठी ऍटलिस्ट रात्री झोपताना तुमच्या झोपेच्या टाइमच्या दोन तास आधी तुम्ही कुठल्याही प्रकारची स्क्रीन बघू नका. मोबाईल नाही, लॅपटॉप नाही, टीव्ही नाही. आणि एक शांत रूममध्ये लाईट्स ऑफ करून शांतपणे एखादं पुस्तक वाचून किंवा स्लो डाऊन करून स्लो म्युझिक ऐकून तुम्ही झोपायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला फ्रेश झोप येईल आणि तुमची मेंदूची क्षमता अजून वाढेल. धन्यवाद.